नमस्कार. प्रथमतः मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांना आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तसंच या गावाच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करते. आज तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत पंचायत समिती गणाचे, गोपाळपूरचे पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार आमच्या ताई आदरणीय काजलताई विशाल मोरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज आपण इथं दर्लिंग मंदिरात नारळ अर्पण करून केला आहे. या निमित्तानं इथं उपस्थित आदरणीय आपल्या गावचे ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर बापू गायकवाड तसंच चळे गावातील सर्व सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, तरुण सहकारी, मुंडेवाडीहून आलेले आमचे सर्व ग्रामस्थ सहकारी. खर तर आताच आमच्या मोरे सरपंचांनी सांगताना सांगितलं की ही जी उमेदवारी आहे ती आपण एका तरुण युवतीला दिलेली आहे की जे काम करू इच्छित आहे, आपलं जे काही व्हिजन आहे विकासाचं ते सर्वांसमोर मांडून आपल्या गावाच्या या पंचक्रोशीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे काम करण्याच्या हेतूने आज आपण इथं ही उमेदवारी दिलेली आहे. खर तर माझं म्हणजे एवढंच ग्रामस्थांना सांगणं आहे की आपल्या गावात या ज्या उमेदवार आहेत त्या खर तर मी स्वतः पण सांगत आलेले आहे की तरुण पिढीला संधी देणं खूप गरजेचं आहे. तरुण लोकांचं जे विजन आहे ते प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचून त्यांची काम करण्याची पद्धत कशी आहे ते समजून घेऊन त्यांना एक काम करण्याची नवी संधी आपल्या सर्वांच्या माध्यमातून देणं खूप गरजेचे आहे. म्हणून काजलताई विशाल मोरे यांना ही आपण उमेदवारी दिली आहे. प्रथमतः मी घाडगेदादांचं मनापासून आभार आणि कौतुक करते की गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही दोन पावलं मागं सरत एका बहिणीच्या पाठीमागं उभं राहण्याची भक्कमपणे भूमिका पार पाडली. खर तर तो आपलं एक चांगलं भाग्य आहे की दादांच्या मार्गदर्शनाखाली असू द्या किंवा इथं बरेचसे ज्येष्ठ आहेत, तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली एक नवीन तरुण चेहऱ्याला आपण संधी देऊन त्यांना घडवण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. या भागात काम करत असताना तसं बघायला गेलं तर या भागाने नानांवरती अतिशय विश्वासाने आणि प्रेमाने नानांना साथ दिली, त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम केलं. मग ते आमदारकीच्या वेळेस असू द्या किंवा कारखान्याच्या वेळेस असू द्या, गाव जरी मतदारसंघात नसलं तर या गावाने विशेष करून नानावरती प्रेम केलं आणि नानांची इलेक्शन असू द्या, दादांची असू द्या आणि आत्ताच नुकती पार पडलेली माझी नगरपालिकेची निवडणूक असू द्या, या भागातील प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी तिथे लढत होता. त्याबद्दल मी इथं प्रथमतः तुमच्या सर्वांचा आभार देखील व्यक्त करते. खरं तर आपण या अगोदर या अगोदर आपण बघितले की ह्या गावातील, ह्या भागातील काम करत असताना आपले जे प्रश्न प्रलंबित आहेत ते तसेच आहेत. रस्त्याचे प्रश्न असू द्या, लाईटीचे प्रश्न असू द्या, पाण्याचे प्रश्न असू द्या, जिल्हा परिषद शाळेचे प्रश्न असू द्या, आपल्या भागात जे महिला आहेत त्यांच्या सक्षमीकरणाचे प्रश्न असू द्या, तरुण युवकांच्या हाताला रोजगार नाही त्यांचे प्रश्न असू द्या, ते प्रश्न जसे आहेत तसेच आहेत. कारण वेळोवेळी काय होतं की तेच उमेदवार तिथंच पडतात, ते निवडून देखील येत नाही, तरी सुद्धा समोरून तेच येतात आणि निवडून आलेल्या उमेदवाराकडून सहसा फारसं काही योगदान या भागाला लाभलेलं नाही. म्हणून नवीन चेहऱ्याला संधी देऊन त्यांचं विकासाचं व्हिजन आपल्या सर्वांपर्यंत पोहोचून एक नवीन चेहरा आपल्या उपयोगाला कसा येतो त्या चेहऱ्याला संधी देण्याची गरज आहे. आणि चळे गाव खूप मोठं आहे तसं बघायला गेलं तर. आपल्या भागातील म्हणजे आपल्या गावचा स्वाभिमान म्हणून आपण सर्वांनी एकजुटीनं प्रत्येकाने ताईंच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहण्याची जबाबदारी पार पाडणं खूप गरजेचं आहे. बाकीच्या गावातून मतदानाचं आपला मुंडेवाडी आहे, तिथं आपले मोरी सरपंच आहेत, मधु काका आहेत, बरेचसे सगळे लोक तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभा तर राहणार आहेत. मग आंबे असू द्या, इतर सगळी जी गावं आहेत ती कशी ताईच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतील याची जबाबदारी तुमच्या बरोबर आमची देखील आहे आणि ती आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडू. खऱ्या अर्थानं ताईंसारखा एक सुशिक्षित आणि काम करू इच्छित असणारा एक नवा आणि उमदा उमेद असणारा उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. आणि ताईच्या पाठीमागे उभं राहत असताना, या भागात काम करत असताना मी देखील तुमच्या सोबत तुमचा एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची जबाबदारी पार पाडणार आहे. इथं उपस्थित तरुण सहकाऱ्यांना माझी कळकळीची एक विनंती आहे की आपण येणाऱ्या 7 तारखेला जागरूकपणे मतदार बाहेर काढण्याचे काम आपल्या माध्यमातून करणं खूप गरजेचं आहे. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचून आपल्या विकासाचं व्हिजन जे आहे ते बूथ यंत्रणा एकदम भक्कमपणे राबवणं ही जबाबदारी तरुण पिढीची आहे. कारण काय होतं की आज संधी देत असताना नव्या चेहऱ्याला संधी दिलेली, आज काजल ताई आहे, उद्या इथं बसलेला तुमच्यापैकी एक जण उमेदवार असू शकतो. त्यामुळे ही आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एका चांगल्या नेतृत्वाचा उदय करणं ही जबाबदारी आपली आहे. या भागातील ज्या काही समस्या आहेत त्या समस्या ताईंना देखील विनंती आहे की तुम्ही या गावचे आहात, या गावाबरोबर पंचक्रोशी जे आपल्या भागात मतदारसंघामध्ये भाग येतो त्या प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचत असताना तिथल्या अडीअडचणी तुम्हाला माहितच आहे, त्या समजून घेऊन प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचून त्या सोडवण्याची एक जबाबदारी तुमची आहे. आणि आम्हाला खात्री नाही तर विश्वास देखील आहे की तुम्ही ते व्यवस्थितरित्या पार पाडणार आहे. मी कुणावर टीका करायला आलेली नाही किंवा करणार देखील नाही. मी फक्त कामाच्या कामाच्या दृष्टिकोनातून ताईच्या पाठीमागं भक्कमपणे माझ्यासोबत काम करणारी माझी एक बहीण जर पुढे येऊन समाजाच्या हिताचं धोरण तुमच्या पुढे मांडत असेल तर तिच्या पाठीमागे तरुण असू द्या, ज्येष्ठ असू द्या, या सगळ्यांनी आशीर्वाद रूपी हात ठेवून तिला प्रचंड बहुमताने विजयी करण्याची जबाबदारी तुमच्या बरोबर माझी देखील तितकीच आहे. येणाऱ्या 7 तारखेला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून काजलताई विशाल मोरे यांना प्रचंड बहुमताने विजयी तर आपण करणारच आहोत, पण लीड इतकं द्यायचंय गावानं की समोरच्या कुठल्याही गावात हे चळेगावचं लीड तुटलं नाही पाहिजे.